तर रक्तदान करून आलेत यांनी. तर नवरात्री निमित्त ना चोपडीमध्ये दरवर्षीच असतंय रक्तदान. तर आत्ता आले तर रक्तदान केल्याबद्दल हे दिले. काय गाणी, हा वायरलेस साऊंड बार तर असा दिलाय. आणि काय काय होतं बरं तिथं? खोल बघू.
ब्लॅक आहे बघ.
कॅम्पर दरवर्षी देतातच कॅम्पर. मागच्या कॅम्पर खरं घेतला होता. चावी त्याची बरोबर नाही. खोला.
त्याचा कलर ब्लॅक आहे.
ब्लॅक कलर आहे.
अगं नाही, निळा एक होता, लाल आहे आणि ब्लॅक आहे. इथं दिलंय की हा, ब्लॅक मिळाले.
आपल्याला ब्लॅक मिळाले का मग?
हे पण आहे का काय?
कुठं जागा असते? कुठे जागा असते?
मागे बटन असेल चालू करायचं.
कुठे इथंच आहे वाटतं पुढे.
वर आहेत.
रेड असा होता.
हम्म?
रेड असा होता.
हम्म.
आणि इथं ऑप्शन आहे.
सर गाणं.
इकडे म्हणलं मागच्या साईडला काहीतरी होतं.
Welcome to NZ Music World. Bluetooth mode.
गाणी लावायला नको मग आता, कॉपीराईट येईल ना.
हम्म. छान मिळाले. तर रक्त घेतलं असेल एक बाटली. बाटली कुठं ती मोठी पिशवीवरून.
स्टॉप केलं.
प्रूफ दाखवा रक्तदानात.
प्रूफ किती दिसतं ते दिसत नाही. प्रूफ प्रूफ दाखवा रक्तदानाचं.
रक्तदान त्यांनी करून आलेत आणि आमचं अंग कापायला लागले. आम्ही औषध पिलंय खोकल्याचं आणि आमचं अंगच लागलंय कापायला नुसतं, म्हणून मी बसले. जेवण केलं आणि बसले मी. काय आज रविवार, त्यामुळे शाळेत सुट्टी आणि आज पाऊस नाहीये. तर आज गॅसवर ना पाणी तापवून खरं तर आंघोळ करायचं वेळ आले का, तर पाणी काय सोलारचं गरम होईना झाले का, तर अजिबातच ऊन नाही. थोडं जरी ऊन पडलं तरी पाणी तापतं, पण आज गॅसवर सकाळी पाणी. हा नेलपेंट, हा नेलपेंट लावले आणून.
ये.
तर ना ए वेळे ठेव.
ते उघडले होते ना, किती होते का झालं का काम तुझं?
पास्ता बघा शिजवून घेतलाय मीठ आणि ना, तर मीठ आणि तेल टाकून. आणू होऊ दे अगोदर.
अनु सर माग.
गाळून पाणी काढले आणि इथं भाजी करायचं चालू आहे आणि मला इकडे चपाती अजून करायची. तर तेल टाकले आणि कांदा आणि टोमॅटोची पेस्ट टाकली. तिखट एक चमचा टाकले.
मीठ काय टाकू नको, थोडंसं नॉर्मल टाकू.
नाही, मीठ खूप कमी आहे, बघितलं मी खाऊन.
थोडं टाकलं ना त्याला.
टाकलं होतं पण काहीच लयच कमी पडले.
नॉर्मल एक थोडं जवळ दोन चिमट जरा असे म्हणजे.
खाऊन बघितलं मी, ते लयच कमी.
लय भाजू नको, ऑलरेडी भाजून त्याला.
ह्यात पण असेलच की मीठ.
हॅलो पटापटा. डबल त्यानं नाही आता हलवून लागते.
उलत नाही ना, हलवायला लागते त्याला. पळीनं सुटल अजून जरा. हा, हे घे.
मीठ टाका.
अगं दाबू नको.
हॅलो पटापटा.
माणशी काय आता पप्पा आता हलतंय मी काही. अगं म्हणजे
मसाला मॅगीची पुढे थोडं बरोबर लागेल.
हाय की.
काल कुठल्या 150 रुपये घेतलं.
थोडं मीठ टाक.
हम्म.
नाही हो, लागते अजून.
अजून टाकू तेवढंच. लागेल तर वरण घ्या. मग खाऊन बघा ते हलवून मग.
बस की.
हॅलो, पुढे टाक, पुढे कुठं आहे?
वर आहे.
कुठं वर?
ते आहे की त्या कोण?
येताना किती पुढे टाक. ती काढ.
तर मसाला थोडा टाकलाय
हॅलो पटापटा पटा.
पप्पा हे बघा की पीठ लावायला लागले अंगाला.
आणि शिजवून घेतलंय. आता एक वाफ आली की झालं तयार.
तुला
पप्पा ती बघा की तोंड म्हणते पीठ म्हणते तोंड.
हम्म? तू हात ते.
तर चिली सॉस आहे थोडं सागदी घालायला. छान लागते, एक नंबर.
त्याला हॉटेलमध्ये घालव. हॉटेलचं लय वाचवायचं.
किती सॉस थोडा टाक.
हॉटेलवाल्यांचं वाचवणार तर म्हणणार कमी तेल घाला, कमी मसाले घाला.
हम्म.
नाही, बिना तेलाचंच करायचं.
हम्म.
ती काय अजून धुतलीच नाही त्याला.
आता कणिक मळले, चपात्या करायच्यात अजून. तर झालं आपलं पास्ता तयार.
थांब, गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
तर आजची माळ ना आठवी आहे आणि कलर मोरपंखी. तर दवाखान्यात सकाळ सकाळी चाललो होतो. तनूची तब्येत ठीक नव्हती आणि तिला चक्कर येत होती, म्हणून मी पण बरोबर गेले. तर म्हणलं गाडीवर जाताना उगी चक्कर वगैरे आली तर अवघड होईल. आणि अनुला कुठं ठेवायचा असा प्रश्न होता. अनु कुठं राहतच नाही मला सोडून, त्यामुळं अनुला पण मला घेऊन जावं लागलं. आणि इकडं पाणी बघा किती पाणी साचलं होतं ना. तर पाऊस भरपूर सगळीकडंच झालेला आहे. तर रानातनं वगैरे म्हणा सगळीकडं पाणी असं भरपूर साठलेलं आहे. आणि अक्षू मात्र गेली होती शाळेला आणि त्यामुळं अक्षू शाळेला गेली नाही तर मग अनुला अक्षूजवळ राहती, पण शाळा तिची पण परत मिस होईल म्हणलं नकोच. म्हणून मग अनु, मी, तनू आणि ह्यांनी असं गेलो होतो दवाखान्यात. आणि इथं हे सोमेवाडीतलं आहे बघा. आणि इथं सोलारचं किती असं बसवलं आहे, तर ते मी बघत होते. मी बऱ्याच दिवसानं गेले ना, तर म्हणलं चला थोडंसं आपण घेऊया ह्याच्यामध्ये. तर हे लाईटचं सोलार, तर लाईटचं ना सोलार पॅनल इथं भरपूर असं बसवले. तर कामं पण चालू होती, तिथं लोकं होती भरपूर अशी. नंतर मी चोपडीत गेले होते, दुकानात ह्यांचं काम होतं. आणि इथं बघा फुलांची रांगोळी देवी पुढं किती छान काढली होती. आणि दुकान शेजारीच ना देवी बसवलेली आहे. तर म्हणलं चला आता देवीचं दर्शन पण आणायचे आले तर घेऊया. तर खूप छान असं ना देवी दिसत होती. तर छान असं दर्शन मी घेतलं. ह्यांचं दुकानात काम होतं. तर तनू तर आलीच नाही, तनूला खूप अगदी अशक्तपणा आला होता, तनू दुकानातच बसली. मग मी आणि अनुनं मात्र दर्शन घेतलं आणि फोटो घेतला. तर छान अशी देवी आपली दिसत होती. मोरपंखी कलर होता ना, तर मोरपंखी साडी नेसवली होती. मग दुकानच्या शेजारीच ना त्या आहेत ओळखीच्या गिरजा काकू म्हणून, त्यांच्या घरी म्हणलं चला आता, का तर ह्यांचं काही उरकण आणि तिथं थांबायला मला हे पण नव्हतं ना. मग त्यांच्या घरी गेले. त्यांचे पण घट बघा किती छान असे उगवून आलेले आहेत. तर तिथं चहा पाणी झालं आमचं. आणि नंतर अनुला तिथं दुकानच्या बाहेरच नाही सगळे स्टॉल होते खेळण्याचे, तर इथं अनु बसली होती. तर अनुला इतकी मज्जा वाटायला लागली ना, तिथं एकटीच आणि त्यात बसली होती, जास्त गर्दी नसल्यामुळं ती काय एवढं हे झालं नाही, एकटी असल्यामुळं बसली आपली. आणि इथं पण ते जम्पिंगचं असते <laughs> तिथं पण लागली होती खेळायला. ती इतकं तिने एन्जॉय केलं ना, तिला खूप छान वाटलं, मज्जा झाली तिला तरी. आणि नंतर आम्ही मग घरी यायला निघालो. तर नाजऱ्यामार्गे आम्ही येत होतो, तर ना ही बेलवणची नदी, तर इथं पण भरपूर असं पाणी आलेलं आहे. आणि पुढं ती ना मानगंगा नदीला जाऊन मिळते. तर म्हणलं चला आपण आता, का तर वेळ पण झाला होता आणखीन.
आणि इथं पण बघा भरपूर असं इथं पण पाणी होतं. तर पाणी बघून असं ना मला तर चक्कर आल्यासारखं व्हायला लागलं होतं. तर पाणी बघा किती लागलं होतं ओसंडून त्यातून व्हायला. आणि हा आहे वाटंबरचा पूल. तर.
पाणी.